प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार जीटी बुलेटवरून भरधाव वेगाने येणाऱ्या दोन तरुणांनी चौकात लाल सिग्नल तोडला. त्याचवेळी रस्ता ओलांडत असलेल्या एका तरुणीला बाईकने जोरदार धडक दिली. धडक लागताच बाईकवरील नियंत्रण सुटले आणि बाईक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी खांबांवर आदळली. अपघात इतका भीषण होता की जवळपास 10 लोखंडी खांब वाकले आणि या अपघातात बाईकवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये युग विशाल चंकापुरे आणि रुद्र शशिकांत सोमकुवर अशी ओळख पटली असून दोघेही उत्कृष्ट कबड्डी खेळाडू होते. या अपघातात धडक बसलेल्या तरुणीला किरकोळ दुखापत झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच बजाजनगर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. वेग आणि वाहतुकीचे नियम न पाळल्यास काय भीषण परिणाम होऊ शकतात याचे हे आणखी एक जिवंत उदाहरण मानले जात आहे.
काल रात्री दिनांक 16/2/2025चे 9:45 ते 10 वाजताच्या दरम्यान एक बाईक अपघात झालेला आहे. त्याच्यात दोन बाईकस्वार हे मृत्युमुखी पडलेले आहे. त्या बाईकस्वार जे आहे ते लोकमत स्क्वेअरकडून बजाजनगरकडे जात होते. या रस्त्यात ते भरधाव वेगानं जात होते आणि रस्त्यात त्यांची एका महिलेला कट लागली आणि त्याच्यानंतर ती गाडी त्यांच्याकडून कंट्रोल झाली नाही. नवीन बुलेट मोटरसायकल होती आणि ती जाऊन फुटपाथवरच्या जे सिमेंट पोल आहे, जे फुटपाथवर आता नवीन लागले आहे, त्यांना जाऊन आदळले ते. त्याच्यात पोलांचं पण नुकसान झालं आणि त्यानंतर ते जे आहे दोन्ही बाईक्सवर जे आहे त्यापैकी एक जागीच मृत्युमुखी पावला आणि एक हॉस्पिटलला नेल्यानंतर मृत्युमुखी पावला. मरणाऱ्यांचं नाव आहे युग विशाल चनकापुरे, वय 19 वर्षे, दुसरा रुद्र शशिकांत सोमकुवर, वय 19 वर्षे, दोन्ही राहणार काचीपुरा रामदासपेठचे हे नागरिक आहेत. त्या वेगाने वाहन चालवल्यामुळे त्यांचा अपघातून मृत्यू झालेला आहे. त्याच्यात आम्ही अपराध क्रमांक 108/26 कलम 281 106(1) PNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की युवक हे कबड्डीचे प्लेयर होते आणि वाहन हे बुलेट होती, रॉयल एनफिल्डची बुलेट, नवीनच बुलेट होती, कारण त्या बुलेटवर नंबर पण नव्हता. आम्हाला तिथे एक साक्षीदार भेटला, त्याने सांगितलं की एका लेडीजला त्यांनी कट मारला, ते स्पीडमध्ये होते आणि त्यानंतर ती गाडी कंट्रोल झाली नाही आणि ते बारला जाऊन आदळले. ते लेडीचा शोध घेणं सुरू आहे. तिचं बयान झाल्यास आपण तसं आम्ही तुम्हाला कळवतो तसं.